हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या छान आणि नवीन रेसिपीमध्ये. तर नवरात्री चालू झालेली आहे आणि नवरात्रीमध्ये आपण लाल भोपळ्याची भाजी खातो, तर ती कशी बनवतात हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर मी इथं अर्धा किलो भोपळा घेऊन आलेली आहे. हा लाल भोपळा आहे, याला लाल भोपळा पण म्हणतात आणि गावाकडे डांगर पण म्हणतात. तर ही भाजी ना आपण नवरात्रीमध्ये खाल्ली जाते आणि जे पीठ भेटतं ना रेडीमेड, भगर आणि साबुदाण्याचं पीठ आता रेडीमेड भेटतं, त्यासोबत मस्त अशी भाकरी बनवायची त्याची आणि मस्त अशी भाजी बनवायची, लाल भोपळ्याची असेल शेपूची असेल. तर आज मी तुमच्यासोबत ही लाल भोपळ्याची भाजी शेअर करणार आहे. डांगर सोप्या भाषेमध्ये म्हणू शकतो आपण. तर हे ना अर्धा किलो आणलेलं आहे. याचं पाठीमागचं जे साल आहे ना ते काढून घ्यायचं आहे. ते थोडंसं कडक असतं ना आणि लाल भोपळा कसा एकदम पटकन शिजतो आणि हे मग त्याची पाठीचा कणा असतो तो शिजत नाही लवकर, त्याच्यामुळे ना ही काढून टाकायचं आहे आपल्याला याचं साल. म्हणजे ना भोपळा आहे ना वाफेवरच शिजतो आणि छान होतो आणि मग ते कडक म्हणजे लागत नाही, म्हणजे शिजल्यासारखं वाटतं आणि भाजी पूर्ण शिजल्या जाते. त्यासाठी ना याचा पाठीमागचा पूर्ण भाग आहे ना असं सुरीच्या साहाय्याने असं काढून घ्यायचं आहे. आणि ही भाजी ना एवढी झटपट बनते आणि एवढी टेस्टी बनते ना, या 9 दिवसातल्या भाज्या कोणत्या पण बनवा एवढ्या चांगल्या होतात ना आणि भारी पण लागतात. तर बघा असं आहे ना छोट्या छोट्या पीसेसमध्ये असं आहे ना कट करून घ्यायची आहे. जास्त पण छोटे नाही करायचे, कारण की ही भाजी जी असते ना ती एकदम वाफेवरच होते. 5 ते 10 मिनिटांमध्ये आपली ही भाजी होते आणि जास्त काही साहित्य लागत नाही. तर बघा असं छान असं छोटे छोटे पीसेसमध्ये कट करून घेते आता मी सगळं. आणि ना कट केल्यानंतर आपण याला धुवून काढायचे. असं मी आता एकदम कट करून घेते. आणि एका साईडला ना मी शेंगदाणे ना घेतलेले आहे, थोडेसे भाजून घेतलेले आहे आणि थंड करायला ठेवून त्याचा आहे ना बारीक असा कोट बनवून घ्यायचा आहे. बारीक नाही, थोडा ओबडधोबडच ठेवायचं, म्हणजे खाताना थोडंसं छान वाटतं शेंगदाणे. आणि एका साईडला ना 5 ते 6 हिरव्या मिरच्या आहे, त्या मी ना खलबत्त्यामध्ये ठेचून घेते. मिरची, मीठ आणि शेंगदाणे एवढाच वापर करायचा आहे. तुम्हाला जर रशाची भाजी बनवायची असेल तर त्याची रशाची पण भाजी खूप छान होते. भगरीचा भात बनवायचा आणि त्याच्यासोबत रशाची भाजी बनवायची डांगराची, खूप छान लागते. तर आता मस्त सुकी भाजी बनवते मी. मस्त असं इथं कट करून घेतलेले आहे. बघा इथं पूर्ण लाल भोपळा माझा कट करून झालेला आहे. आता आहे ना मी इथं एक कढई घेतलेली आहे, गॅस चालू करून घेतला आणि कढई गरम व्हायला ठेवली. इथं आहे ना उपवासासाठी ना वेगळं तेल काढून ठेवायचं एका डब्यामध्ये, म्हणजे याला ना दुसऱ्या तेलाचे हात लागत नाही किंवा मग दुसऱ्या स्वयंपाक करत असताना ते तेल वापरायचं नाही. 9 दिवस आहे ना आपलं उपवासाचं तेल बाजूलाच ठेवायचं. उपवासाला कोणी कोणी शेंगदाण्याचं तेल पण वापरतं.
तर शेंगदाण्याच्या तेलामध्ये पण करतात फराळाचं, तुमच्याकडं असेल तर वापरा, नसेल तर नॉर्मल तेल पण वापरतात. तर तेल टाकलं आहे, 2-3 चमचे असं तेल टाकून घेतलं आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या ज्या खलबत्त्यामध्ये ठेचून घेतल्या होत्या त्या इथे टाकून घेतलेल्या आहे. आता अनात मिरच्या आहे ना चांगल्या परतून द्यायच्या तेलामध्ये, म्हणजे त्यांना तिखट लागत नाही. चांगलं असं परतून द्यायच्या तेलामध्ये. आणि लाल भोपळा आहे ना धुवून घेतला आहे आणि चाळणीमध्ये निथळायला ठेवलेला आहे. भोपळ्यासोबत आहे ना अजिबात असं पाणी वगैरे येऊन नाही द्यायचं, नाहीतर मग त्या ऑलरेडी त्या भाजीला पाणी सुटतं. मस्त असं भोपळा धुवून घेतलेला आहे, 5 मिनटं सुकून घेतला आणि आता कढाईमध्ये टाकून घेतला आहे मी भोपळा पूर्ण. आता आहे ना याला उलथं पालथं करायचं, चांगलं असं परतून घ्यायचं आहे. मिरची भोपळा चांगला परतून घ्यायचा. दिसताना हा जास्त दिसतोय पण परतल्यानंतर येण्याची क्वांटिटी कमी होते. असं सगळ्या बाजूनी व्यवस्थित असं परतून घ्यायचं सगळा भोपळा. बघा छान असं परतलेला आहे. त्याच्यानंतर आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. इथं मी मीठ टाकून घेतले. आता परत व्यवस्थित परतून घेते. सगळ्या साईडने असं परतवत राहायचं आणि गॅसची फ्लेम ती आहे ती कमीच आहे, कमी गॅसवरच शिजवून घ्यायचं आहे आपल्याला भोपळा हा. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा आता छान असं आपला भोपळा मसाला, मीठ, मिरची व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. दुसरं कोणतेच मसाले आपल्याला वापरायचे नाही, कारण की आपण हा उपवासासाठी बनवतो आहे. त्याच्यामुळे आता छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपण आहे ना याच्यावरती झाकण ठेवून घेऊया. बघा 5 मिनटं मी झाकण ठेवलेलं होतं. आता आपण चेक करून बघू. तर बघा वाफेवरतीच कसं झालेलं आहे आपलं भोपळा छान शिजलेला आहे आणि याला थोडंसं पाणी पण सुटलेलं आहे. पण आपण जेव्हा शेंगदाण्याचं कूट टाकतो ना तेव्हा शेंगदाण्याचं कूट पूर्ण पाणी शोषून घेतं आणि आपली भाजी जी आहे ती सुकी भाजी होते आणि मग छान होते शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर. तर थोडा ना ओबडधोबड शेंगदाण्याचं कूट वापरायचा, म्हणजे खाताना पण छान लागतं आणि एकदम गिजगीज नाही होत भाजी. असा इथं मी ना ओबडधोबड असा शेंगदाण्याचा कूट काढून घेतलेला आहे. आता इथं 3 ते 4 चमचे ना शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आणि आता व्यवस्थित मिक्स करायचं. जास्त मिक्स नाही करायचं, नाही तर एकदम पिठल्यासारखं होऊन जाणार, कारण की भोपळा तेव्हा शिजतो ना, त्याच्यामुळे जास्त मिक्स नाही करायचं, थोडंसंच मिक्स करायचं आणि झाकण ठेवून गॅस बंद करून टाकायचं. बघा अशी छान अशी भाजी इथं रेडी झालेली आहे आपली. मी आता गॅस बंद केलेला आहे.
अशा पद्धतीने लाल भोपळ्याची भाजी आपण उपवासाला करून खाऊ शकतो. छान लागते आणि टेस्टी लागते. भाकरी बनवायची आणि मस्त खायची. रेसिपी कशी वाटली तुम्हाला? आवडली असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या छान नवीन रेसिपीमध्ये किंवा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत खात राहा, काळजी घ्या.